गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नुकताच जळगाव जिल्ह्यात पाटबंधारे विकास महामंडळातर्फे जलजागृती सप्ताह पार पडला. सदर प्रकरणात कार्यकारी अभियंता यांनी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून जलजागृती केल्याचं निदर्शनास आलंय. जलजागृती सप्ताहाचे बॅनर आणि होर्डिंग प्रिंटिंगच्या कामाची निविदा सूचना जलसंपदा विभागाचे पोर्टलवर प्रसिद्ध न करता किंवा कोणत्याही वृत्तपत्रात प्रसिद्ध न करता सदरील कंत्राट गोपनीय ठेवून आपल्या मर्जीतील कंत्राटदारास दिले आणि अतिशय कमी प्रमाणात आणि निकृष्ट प्रकारचे काम करण्यात येऊन याद्वारे शासनाचे लाखो रुपये परस्पर लाटण्याचा प्रकार समोर आलाय. तसेच सदर बॅनर लावताना जळगाव महानगरपालिकेची कुठलीही परवानगी घेतलेली नसल्याचे अधिकच्या चौकशीमध्ये लक्षात आले. तसेच जलजागृती सप्ताह कालावधी 16 मार्च ते 22 मार्च 2025 या कालावधीमध्ये घेण्यात आला होता. तरी 22 मार्च रोजी हा सप्ताह समारोप झाल्यावर सुद्धा कंत्राटदाराने लावलेले बॅनर्स काव्यरत्नावली चौकात अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेले दिसले. तसेच सदर जलजागृती सप्ताह कालावधीत तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचे कार्यक्षेत्रातील गावागावांमध्ये सदरील बॅनर लावून लोकांमध्ये पाणी बचतीबाबत जागृती निर्माण करण्याचे काम शासनाने शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना सोपवले होते. परंतु आम्ही अनेक लाभक्षेत्रातील गावाची तपासणी केली असता असे कुठलेही बॅनर जलजागृती सप्ताह कालावधीत गावामध्ये लावलेले आढळून आलेले नाही. यावरून असं कळतं की सदरील जलजागृती ही फक्त कार्यालयात रांगोळी टाकून, कंपाऊंडला बॅनर लावून दिखाऊ जलजागृती करण्यात आली. ही जलजागृती ही जनसामान्यांपर्यंत पोहोचलीच नाही. यावरून सदर योजनेत लाखो रुपयांचा शासनाचा घोटाळा झाला असल्याचं निदर्शनास येतं. या सर्व कार्यक्रमाचा सर्व भ्रष्टाचार हा कसा प्रकारे करण्यात आला हे आपण लवकरच आमच्या पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहोत.